रोज सकाळी आपण घरातला कचरा जेव्हा कचरा वेचकांना देतो तेव्हा त्याचं पुढे काय होतं? वर्ल्ड बँकेची आकडेवारी सांगते, जगात शहरातली एक व्यक्ती दररोज सरासरी पाऊण किलो कचऱ्याची भर घालते. मग हा कचरा जातो शहरातल्या डम्पिंग ग्राउंडवर. जगभरातल्या शहरांमधून डम्पिंग ग्राउंड्सवर दरवर्षी दोन पॉईंट एक अब्ज टन कचरा जमा होतो.
पहिला कचरा कमी होत होता, आता जसा पैसा वाढला लोकांकडं तसा कचरा वाढला आणि कचरा वाढला पण त्याची विल्हेवाट लावण्याची किंवा त्याची शिस्त पद्धतीनं ठेवण्याची लोकांमध्ये क्षमता नाही.
या आहेत मुंबईच्या देवनार डम्पिंग ग्राउंडवर गेली पन्नास वर्ष काम करणाऱ्या sushila sable. आज त्या international alliance of waste pickers या आंतरराष्ट्रीय कचरा वेचक संघटनेच्या उपाध्यक्ष आहेत. Sushila Sable United Nations आणि आंतरराष्ट्रीय संघटनांच्या हवामान बदल परिषदांमध्ये भाग घेऊन आशियातल्या कचरा वेचकांचं नेतृत्व करतायत. त्यांचं लक्ष घरातून निघणाऱ्या कचऱ्यावर असतं. घर ते डम्पिंग ग्राउंड असा कचऱ्याचा जो प्रवास होतो ती साखळी तोडण्याचं काम हे कचरा वेचक करतात. पण ही साखळी तोडणं का गरजेचं आहे आणि याचा तापमान वाढीशी काय संबंध आहे?
सकाळी आपला झाडूवाला किंवा ते साफसफाई करणारे असतात ते घेऊन जातात आणि तसं मिक्स गाडीत टाकतात, तसंच डम्पिंगवर येतं आणि डम्पिंगवर तसंच पडलेलं असतंय. जर आमच्या लोकांनी त्याला वेगवेगळं नाही केलं तर ते तसंच दबून राहील डम्पिंगमध्ये आणि त्याच्यातून जे methane वायू निघतोय तर ते प्रदूषण खराबच करते ना. दुसरं असं आहे की जर आम्ही एक हजार किलो आमचा कागद जर पुनर्निर्मितीसाठी गेला, सतरा झाडं तोडायचे वाचतात, याचाही अभ्यास झालेला आहे. डम्पिंगची जागा पण वाचते कारण कचरा कमी होतोय.
जगभरात सध्या डम्पिंग ग्राउंड म्हणजेच लँडफिलवर जाणाऱ्या कचऱ्याचं वर्गीकरण झालं तरच त्याचा पुनर्वापर म्हणजे रियूज आणि पुनर्निर्मिती म्हणजे रिसायकल करणं सोपं जातं. त्यासाठी ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करावा लागतो.
ओल्या कचऱ्याचं चांगल्या प्रकारे खत होतंय आणि सुका कचरा पुनर्निर्मितीसाठी जातो. जिथं कोणी खाऊन बेशिस्त असतात, पाणी पितात, बाटली टाकतात, काही खाऊन कुठेही फेकतात, ते आमचे लोक एक एक वस्तू उचलतात आणि एका ठिकाणी करून काट्यावाल्याला विकतात किंवा आता आम्हाला शेड दिले तिकडे जातो तो कचरा, तिकडे वेगळा वेगळा होतोय.
पुनर्निर्मितीसाठी पाठवतात, त्याचं जुन्याचं नवं होऊन येतंय, नागरिकांच्या पण उपयोगाचं आहे. किती आपल्या घरामध्ये प्लास्टिकच्या वस्तू ह्या जुन्यापासून नवे होऊन आलेल्या वस्तू आहेत. ह्या पुठ्ठे, कागद, काच याचं सगळ्याची पुनर्निर्मिती होती.
sushila sable स्वतः climate refugee आहेत. एकोणीसशे बहात्तरमध्ये दुष्काळाचा फटका बसल्यानं त्यांना त्यांचं गाव सोडून शहरात स्थलांतरित व्हावं लागलं होतं. तेव्हा त्यांचं वय होतं अवघं दहा वर्ष. mumbai शहराच्या वेशीवर असलेल्या डम्पिंग ग्राउंड शेजारी त्यांना आसरा मिळाला.
इकडे सगळ्या शहरांचा कचरा पडतो आणि बाजूला जागा आहे आणि जिथं जागा मिळेल तिथं झोपड्या बांधून राहू लागलो आणि हे काम सुरू केलं. तर कसं कचऱ्यात पटकन पैसा थोडं मिळतं, दहा पंधरा रुपयाचं जरी मिळालं तर खाण्यापुरता वडापाव हे तरी मिळतं त्याच्यात, म्हणून लोक याच्याकडे पटकन धाव घेतात. जगभरातलं मी बऱ्याच ठिकाणी आफ्रिकेमध्ये पण पाहिलं, बाजूलाच घरं आहेत डम्पिंग ग्राउंडच्या आणि तिथेच राहतात आणि तिथून सकाळी उठले की कचऱ्यावर कचरा वेचतात तिकडेच.
सुशीला यांच्या कचरावेचक संघटनेत तेहतीस देशांचे जवळपास साडेचार लाख कचरा वेचक जोडले गेलेत. पण असंघटित क्षेत्रात असल्यानं प्रत्यक्षात कचरा वेचकांचा हा आकडा दीड कोटींच्या पुढे असल्याचं वर्ल्ड बँकेच्या रिपोर्टवरून समजतं. त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांचा सर्वे झाला पाहिजे असं सुशीला सांगतात.
प्रत्येक मोठ्या शहरामध्ये सरकारनेच पुढाकार घेऊन काम केलं पाहिजे आणि जिथं जिथं कचऱ्याचे कामं असते त्या कचऱ्याच्या कामामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे. कचरा वेचकांसाठी वेगळा कायदा बनला पाहिजे, एक बोर्ड बनलं पाहिजे.
कचरा वेचकांचा प्रामुख्यानं दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांमध्ये समावेश होतो. एकीकडे गरिबीशी दोन हात करणारे, दुसरीकडे तापमान वाढ रोखण्यात आपला सहभाग नोंदवतायत. आपण त्यांच्या या योगदानाची दखल घ्यायला हवी.